महाराष्ट्रामध्ये 47,000 घरांमध्ये सौर ऊर्जा. सौर ऊर्जेत पश्चिम महाराष्ट्र गतिमान. 1 किलो वॅटसाठी 30,000, 2 किलो वॅटसाठी 60,000 तर 3 किलो वॅटसाठी 78,000 रुपयाचं अनुदान. गरजेपेक्षा अधिकची वीज महावितरण विकत घेणार. परतावा वीज बिलामध्ये समायोजित करणार. सौर ऊर्जा प्रकल्पातून 25 वर्षे मिळणार मोफत वीज. केंद्र आणि महाराष्ट्र सरकारच्या समन्वयातून महाराष्ट्रामध्ये 4714 घरांमध्ये सौर ऊर्जा वापरली जाते. पंतप्रधान सौर घर मोफत योजनेला उदंड प्रतिसाद देत राज्यातल्या 31,000 घरगुती सौर ऊर्जेचे वीज ग्राहक झालेले आहेत. यापैकी 4714 ग्राहकांकडे प्रत्यक्षात सौर ऊर्जेचे दिवे चालवले जातात. त्याशिवाय राज्यामध्ये आणखी 875 अशा सौर ऊर्जेच्या प्रकल्पाची कामं वेगानं पूर्णत्वाकडे जात आहेत. प्रत्येक घराच्या छतावर 1 ते 3 किलोवॅट क्षमतेच्या सौर ऊर्जा निर्मितीसाठी दर महिन्याला सुमारे 120 ते 360 युनिटपर्यंत मोफत वीज उपलब्ध होत आहे. यासाठी विविध बँकांकडून सवलतीच्या दरात कर्जाची सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे. अशा सौर ऊर्जा प्रकल्पातून 25 वर्षे मोफत वीज मिळणार आहे. पंतप्रधान सौर ऊर्जा योजनेच्या माध्यमातून गावखेड्यातील आता घरं उजाळून निघाली आहेत.